जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जिओच्या सर्व ग्राहकांसाठी आताची एक मोठी बातमी देणार आहोत. मित्रांनो, रिलायन्स जिओच्या ग्राहकांसाठी रिचार्ज संबंधित एक महत्त्वाची व मोठी बातमी समोर आली आहे. देशातील सर्वात मोठी दूरसंचार कंपनी जिओने आपल्या ग्राहकांना एक मोठा झटका दिला आहे. जिओने आपल्या रिचार्ज प्लॅन्सच्या किमतीत वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे देशभरातील जिओच्या वापरकर्त्यांना मोठा झटका बसणार आहे. जिओने आपल्या रिचार्जच्या किमतीत बारा ते पंचवीस टक्क्यांपर्यंत वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे. कंपनीने गुरुवार दिनांक सत्तावीस जून दोन हजार चोवीस रोजी एक प्रसिद्धीपत्रक काढून याबाबतची माहिती दिली आहे. या माहितीनुसार रिलायन्स जिओचे रिचार्ज प्लॅन्स आता बारा टक्क्यांपासून ते पंचवीस टक्क्यांपर्यंत महाग होणार आहेत. यामध्ये एकूण एकोणीस रिचार्ज प्लॅन्सच्या किमती वाढविण्यात आलेल्या आहेत. तर चला आता आपण पाहूया कोणकोणत्या रिचार्ज प्लॅन्समध्ये बदल करण्यात आलेला आहे. आता तुम्हाला एकशे पंचावन्न रुपयांच्या रिचार्जसाठी एकशे एकोणनव्वद रुपये मोजावे लागतील, तर दोनशे नऊ रुपयांच्या रिचार्ज प्लॅनसाठी आता दोनशे एकोणपन्नास रुपये द्यावे लागणार आहेत. तसेच दोनशे एकोणचाळीस रुपयांच्या रिचार्जसाठी ग्राहकांना दोनशे नव्याण्णव रुपये मोजावे लागतील. त्यासोबतच दोनशे नव्याण्णव रुपयाचा रिचार्ज आता तीनशे एकोणपन्नास रुपये होणार आहे. त्याशिवाय तीनशे एकोणपन्नास रुपयांचा रिचार्ज प्लॅन आता तीनशे नव्याण्णव रुपयांना मिळणार आहे. तर तीनशे नव्याण्णव रुपयांच्या प्लॅनची किंमत आता चारशे एकोणपन्नास रुपये करण्यात येणार आहे. तसेच ग्राहकांना चारशे एकोणऐंशी रुपयांच्या प्लॅनसाठी आता पाचशे एकोणऐंशी रुपये मोजावे लागणार आहेत आणि पाचशे तेहतीस रुपयांच्या प्लॅनसाठी ग्राहकांना सहाशे एकोणतीस रुपये द्यावे लागणार आहेत. तर तीनशे पंच्याण्णव रुपयांच्या रिचार्जसाठी आता ग्राहकांना चारशे एकोणऐंशी रुपये मोजावे लागणार आहेत व तसेच सहाशे सहासष्ट रुपयांच्या रिचार्जसाठी आता ग्राहकांना सातशे नव्याण्णव रुपये मोजावे लागतील. यासोबतच सातशे एकोणीस रुपयांच्या रिचार्जसाठी जिओच्या ग्राहकांना आठशे एकोणसाठ रुपये द्यावे लागणार आहेत. तर नऊशे नव्याण्णव रुपयाचा रिचार्ज ग्राहकांना एक हजार एकशे नव्याण्णव रुपयांना मिळणार आहे. महत्त्वाचे म्हणजे यासोबतच छोटे प्लॅन्स जसे की ॲड ऑन प्लॅनच्या किमतीत देखील वाढ करण्यात आलेली आहे. जसे की पंधरा रुपयांच्या एक जी बी डेटा ॲड ऑनसाठी ग्राहकांना या होणाऱ्या दरवाढीनंतर एकोणीस रुपये मोजावे लागतील, तर पंचवीस रुपयांच्या दोन जी बी प्लॅनसाठी एकोणतीस रुपये, यासोबतच एकसष्ट रुपयाच्या सहा जी बी रिचार्ज प्लॅनसाठी आता एकोणसत्तर रुपये द्यावे लागणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे हे नवीन प्लॅन्स म्हणजेच ही दरवाढ तीन तारखेपासून अर्थात बुधवार दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस पासून देशभरात लागू होणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.